हे हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर आज मला ना स्वयंपाक करायचा होता. ॲक्च्युली सकाळचं माझं सगळं आवरलं होतं आणि आता मला स्वयंपाकच करायचा होता. पण ना फ्रीजमध्ये भाजीला काहीच नव्हतं. मी तरी पण एकदा डोका, म्हणजे मला आधी माहीत होतं की नाही आहे काही, तरी पण एकदा मी डोकावून पाहिलं की फ्रीजमध्ये काय काय आपल्याला सुचतं का, की दोन तीन टोमॅटो आहेत त्याचं काय करायचं का, असं चालू होतं. पण नंतर लक्षात आलं की आपल्याकडं दही पण आहे. मग म्हटलं दह्याची कढीच बनवूया आपण. शक्यतो दही शिल्लक राहत नाही माझ्याकडं, कारण आम्ही जेवणाबरोबर खाऊन टाकतो. दही असतं, मी बनवते घरी, पण राहत नाही. पण आज लकीली दही होतं घरात, त्यामुळं म्हटलं ठीक आहे कढीच बनवूया. आणि मस्त कढईमध्ये तेल टाकलं, जिरे, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर असेल तुमच्याकडं तर तुम्ही तेही ॲड करा. आणि हळद टाकली आणि त्याच्यामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचं हे आधी. त्याच्यामध्ये नंतर आपल्याला दह्यामध्ये थोडंसं बेसन पीठ मिक्स करायचं आणि पाणी तुम्हाला लागेल तसं तुम्ही ॲड करू शकता, तसं मिक्स करायचं आणि ते ह्या फोडणीमध्ये टाकायचं. आणि आणि मीठ, हा मीठ नंतर सगळी कढी उकळून झाली ना, लास्टला गॅस बंद केल्याच्या नंतर मीठ टाकायचं. म्हणजे काय होतं ना, कढी आपली फुटत नाही. नाहीतर अशी जर आपण डायरेक्ट मीठ टाकलं ना, लगेच कढी फुटते आणि त्याचा कलरही चेंज होतो, टेक्स्चरही चेंज होतं आणि ती वेगळीच मग चांगली नाही दिसत. त्यामुळं मग त्याच्यामध्ये मीठ मी लास्टलाच ॲड करते. आणि इकडे बघा स्वयंपाक चालू होता आणि याला म्हणजे एवढा वेळ मी टी व्ही नव्हता लावून दिला, कारण खेळत होता तो. पण आता स्वयंपाक करताना तो खूपच पसारा काढत होता. तरी मी एवढं सगळं आवरलं होतं, तरी पण त्यांनी पसारा म्हणजे ते टॉवेल वगैरे सगळ्या काढून ठेवल्या होत्या आणि त्या मला सुकायला टाकायच्या होत्या. मग दोन म्हटलं स्वयंपाक होईपर्यंत तिथेच ठेवते, नंतर बाहेर टाकते. त्यांनी ते काढून ठेवल्या होत्या, मग मी तिथेच लटकून दिल्या तशाच. मग त्याला टी व्ही लावून दिला, कारण तो खूपच येड्यावानी म्हणजे खूप पसारा काढत होता. आणि मग म्हटलं ठीक आहे बघ थोडा वेळ टी व्ही, म्हणजे माझा स्वयंपाकही उरकेल. आणि मग तिकडं माझं कढी उकळणं चालू होतं आणि इकडे मी क कपडे पण माझे मशीनला झाले होते तयार. त्यामुळे मग मी बटन वगैरे बंद करून आले, तिकडचं नळ बंद केला, बटन बंद केलं आणि परत एकदा स्वयंपाकाला लागली. आणि आता मला चपाती बनवायची होती आणि चपाती बनवत होते. तेवढ्यात मला आठवलं की आपल्याला <laughs> परत एकदा मशीन लावायची कपड्याची. पण ठीक आहे म्हटलं स्वयंपाक झाल्याच्या नंतरच लावते, कारण आज कपडे खूप होते धुवायला. म्हणजे कपडे म्हणजे मी ठरवलं होतं की ही मशीनचे कपडे झाले ना, ते कपडे सुकायला टाकून लगेच दुसरे लावून टाकू. पण मी चपात्या करायला घेतल्यानंतर मला आठवलं, मग ठीक आहे म्हटलं जाऊ दे, चपात्या करते, मग नंतर परत दुसरे कपडे आपण लावूयात.
कारण जास्त कपडे असले ना, खरं तर सकाळी सकाळी मी जास्त कपडे असले ना सकाळीच मी लवकर क मशीन लावते, पण आज खूपच लेट झाला होता. तर ठीक आहे म्हटलं, लेट झालाच आहे तर आता काय करणार ना, लक्षात नाही आलं माझ्या आधी, म्हणून ठीक आहे नंतरच लावता येईल म्हटलं. आणि मस्त माझं चालू होतं चपाती. आणि हा पोळपाट आहे ना थोडासा वाकडा झाला आहे, म्हणजे असं मध्येच असं वाकडा म्हणजे नाही का असं तिरका झाला आहे थोडासा. त्याच्यामध्ये चपाती, नवीन माणूस कोणी आला ना घरामध्ये तर त्याला चपातीच लाटता येत नाही, पण मला सवय झाली. काय करू मी आहे ना दोन तीन म्हणजे आता हा माझा दुसरा तिसरा पोळपाट आहे सॉरी, असं पाण्याने धुवून धुवून काय माहिती वाकडाच होतो. आता मला आहे ना असं दगडाचा नाही तर ते मार्बलचा भेटतो ना तोच घ्यायचा आहे. म्हणजे तो आहे ना धुत किती धुतला तरी पण असा त्याच्या साईज चेंज नाही होणार. मग त्यामुळं माझं माझं माझ्या डोक्यात ते आहे की मी नाही का मार्बलचा किंवा मग तो दगडाचा भेटतो ना तोच घ्यावा की काय. म्हणजे दगडाचा म्हणजे ते फरशी वगैरे असते ना वरती, काय म्हणतात त्याला मला नाही आठवत आता, पण तो तसाच घ्यायचा माझा विचार आहे. कारण हा आहे ना वाकडा होतो, धुतल्यानंतर असं त्याची आहे ना साईजच चेंज होती, त्यामुळं म्हटलं की तो तसा घ्यायचा चालू आहे माझा. तुमचं पण असं कधी झालं आहे का की धुतल्यानंतर त्याचं साईजच चेंज झाली किंवा त्याचा आकारच चेंज झाला आहे, असं झालं आहे का? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी आज सकाळीच म्हणजे आत्ता दुपारी, ॲक्च्युली आज दुपारीच आंघोळ झाली कारण खूप उशीर झाला स्वयंपाक करायला मला, त्यामुळं मी आत्ता दुपारी हेअर वॉश वगैरे केला होता, त्यामुळं मी तशीच केस सोडली, म्हणजे के एवढं पाणी नव्हतं पडत केसातनं, पुसली होती पण थोडीशी ओली होते म्हणून म्हटलं तसेच मी सोडले केस आणि करायला घेतलं स्वयंपाक. कारण मी जर थांबले असते ना आता <laughs> थोडा वेळ जरी केस सुकवेपर्यंत तर मग खूपच लेट झाला असता आणि जेवायला पण येणार होते स्पंदनचे पप्पा, उशीर झाला होता, म्हणजे आता एक एक दीडपर्यंत ते ते येतातच आणि माझं एक वाजता आता स्वयंपाक चालू होता, त्यामुळं मग पटापट स्वयंपाक स्वयंपाकच करत होते मी. आणि केस म्हटलं नंतर आता सुकल्यानंतर परत मग बांधून टाकेल त्यांना वरती, थोडेसे ओले होते त्यामुळं तसेच ठेवले आणि आधी स्वयंपाकाकडं गेले स्वयंपाक बनवायला. आणि साईडला कढी उकळत होती, छान उकळू द्यायची, उक उकळल्यानंतरच मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. कढी पण साईडला उकळत होती आणि इकडे चपाती पण माझं बनवणं चालू होतं. आणि जास्त नाही, फक्त चार ते पाच चपात्याच मला बनवायच्या होत्या, पण तेच करतच होते मी. आणि नंतर मग लक्षात आलं की म्हणजे नाही का आम्ही तिखट खातो, पण स्पंदनसाठी मी जर अशी कमी तिखटाची कढी बनवली होती. मग म्हटलं थोडीशी नाही का शेंगदाण्याची मिरची पण बनवूया. तर मी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसण आणि शेंगदाणे घेतले आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला आणि ते ना मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं. असं जाड बारीकच करायचं, जास्त बारीक नाही करायचं किंवा लईच मोठं पण नाही करायचं. आणि ते ग्राइंड करून घ्यायचं आणि तव्यावरती तेल टाकून छान परतून घ्यायचं. खूप छान लागतं, असं ठेच्यासारखंच आहे, पण जास्त प्रमाणात शेंगदाणे, त्यामुळे ही शेंगदाण्याची चटणी आम्ही म्हणतो किंवा मिरची पण म्हणतात. शेंगदाण्याची मिरची आमच्या इथे म्हणतात, तुमच्या इथे काय म्हणतात नक्की सांगा. आणि मस्त तेल टाकून, तेल थोडंसं कमी पडलं म्हणून परत मी तेल त्याच्यामध्ये ॲड करते. असं तेल टाकून छान क्रि क्रिस्पी पण करू शकता किंवा थोडंसं असं ओलसर ठेवलं ना तर ते छान लागतं. आम्ही तसंच करतो. थोडंसं असं परतून घ्यायचं आणि जेवणासोबत खूप छान लागते ही मिरची. नक्की एकदा ट्राय करा, खूप छान लागते. याची रेसिपी पण आहे चॅनलवर, ती पण चेकआउट करू शकता तुम्ही. आणि असं चालू होतं माझं हे बनवणं स्वयंपाक. आणि साईड बाय साईड आता मला भात पण लावून घ्यायचा आहे, कारण कढीसोबत कढी असेल तर भात तर असतोच असतो. मग भात पण मला बनवायचा आहे, भात पण लावायचा आहे. ॲ ॲक्च्युली आधी हे सगळं उरकून घेते, भा म्हणजे नाही का हे भांडे सगळे वॉशिंग वॉश करायला टाकते आणि मग भात लावते. म्हणजे कसं भात गरम गरमच छान लागतो ना, त्यामुळं मग जर असं लेट लावला ना तरी चालतं. जेवणाच्या थोडंसं आधी पाच दहा मिनटं लावला ना तरी चालतो. त्यामुळं भात मी लास्टलाच लावते, कधी पण तसंच करते मी, लास्टलाच भात लावते, म्हणजे तो गरम राहतो आणि छान लागतो गरमागरम भात असं. आता बघा मी कढीमध्ये मीठ टाकले, कढीचं बंद केलं होतं मी गॅस. आता मी मीठ टाकून छान हलवून घ्यायचं, मस्त मिक्स केल्याच्यानंतर झाकून ठेवायची कढी. आणि मी बघते चेक करून. आणि मी कढीमध्ये साखर पण टाकते हां थोडीशी. तुम्ही ज पण आज माझ्याकडे साखर नव्हती त्यामुळे मी थोडासा गूळ त्याच्यामध्ये टाकला होता, तर छान लागतो. थोडीशी असे गोडसर चव येते, टेस्ट येते, तर मस्त लागते कढी, छान आंबट गोड अशी. तर तसं करायचं मस्त. आणि मग वरून मीठ टाकले आता मी. आता मग हलवल्याच्या नंतर थोड्या वेळाने मी झाकून ठेवेन. म्हणजे थोडीशी बंद केलं ना गॅस, थोडीशी था थंड होऊ द्यायची कढी, मग मीठ टाकायचं, म्हणजे फुटत नाही. असे गरम गरम ह्याच्यात जर मीठ टाकलं ना तर कढी फुटतेच फुटते आणि मग सगळं टेक्स्चरच चेंज होऊन जातं कढीचं आणि ती छान दिसायला पण चांगली नाही दिसत. त्यामुळं बंदच केल्यावर टाकायचं. आणि आता मी भात करायला घेते. बाकीचे सगळे किचनवरचे भांडे मी सगळे बेसिनमध्ये टाकलेत वॉश करायला. आणि आता भात करायला घेते. भातासोबत कढी खूप मस्त लागते. चला तर मग व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. चला.